तर सांगितलं कसं झालं. आता ही दोन दोन पीठं घेऊन काय करायला लागल्या काय माहिती सासूबाई.
माझ्या नातीला करायला लागली.
काय पण.
आता नको का तिला मागायला नाही पाप कर्ज आले धपाट म्हणून सगळं मिक्स पीठ घ्यायचं, हे थोडं गव्हाचं थोडं ज्वारीचं.
आता इथं बघा, ही आहे गव्हाचं पीठ, ही आहे ज्वारीचं पीठ आणि हे आहे बेसनाचं पीठ. आता ह्याच्यातले काय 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 टाकून वाटून वगैरे टाकून तिंबायचं आहे.
हां चला
चला तिंबून घेऊया आपण. आता ह्यात टाकल्या मिरच्या, हे आता कोथिंबीर, ह्याच्यात थोडा ओवा, जिरं, थोडा लसूण.
वा जिरं
आता हे सगळं टाकलेलं आता बारीक करून घ्यायला लागल्या. इकडं घेतलं तेल गरम करून, हे झालं वाटून. आता घेऊया तिंबून.
लिंबू
आता ह्याच्यात बघा तीळ पण घेतले तर टाकायला, वरून थोडी कोथिंबीर पण घेतली चिरून. आणि आता मसाला डबा आपल्याला त्याच्यात आता हे टाकावं लागेल मीठ आणि हळद.
हे सगळं मिक्स करून घेते आधी. तीळ थोडं तेल, थोडं मीठ,
मीठ तेल गरम करूनच टाकायचं म्हणजे खुसखुशीत होते ते.
हळद, हळद पिवळं होतंय.
हळदीनं पिवळं होते, मिठानं मीठ लागते, चव लागते
हम्म आता ह्याला टिंबून देऊ.
आणि पिठानं धपाटे तयार होते ते.
हम्म
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं होय, धपाटे तर करायला लाव.
हम्म
आता धपाटे करते ती माणसं, कुठल्या कोण कुठल्या महिन्यात करतो, कोण कधी खावं वाटेल तेव्हा करून खातं. पण आता ही स्पेशल आखाड स्पेशल धपाटे येते होय.
लोक खाऊन आकार म्हटलं खाऊन झालं या, आपण संपत आल्यावर चालू केलं या.
आम्ही आज करायला लागलो बघा, म्हटलं सकाळ सकाळ करता येईल.
शिवानीला होईल डब्याला
चला आता पीठ तर तिंबून मळून झाले, ह्याला जरा वेळ ठेवूया आणि मग तळून घेऊया. चला रे धपाटे करायला चालू झालं होय मग
सकाळ सकाळ
मला दत्ताला न्यायचं आहे.
होय.
असं गोष्ट आहे करायला पाठीना. हां
आणि एका ह्याच्यात चार झाल्या.
हां हे कापायचं इथे नाही तापला अजून कडक तापायचं आहे अजून.
तापले की तापले हो.
तापलंय.
हे असं सूर्य आलंय तेव्हा असं दिसते. फुगले टम फुगले टम.
कशाच्या आवडीचे आहे ना? कशा तुला आवडते का धपाट?
हुशा माझ्या आवडीच्या माझ्या
खुशा झोपलं तिथं.
झोपला
माझ्या आवडीचे.
तुझ्या आवडीचे आहे, तुझ्यामुळे तर करायला लागलं, नाहीतर आम्ही
हम्म, मला आवड
संध्याकाळनं केलं असं.
हम्म
मला सकाळी डबा नाही.
चला आता ही एक तळून झालं, असं सगळं तळून तळून घेताव. या खायला कसं लागलंय
त्या खायला आकार
आखाड महिन्यातलं धपाटे.
ए,
हं चला पप्पा आलं जिमवर ना, आता आम्ही तळून घेतो सगळं आणि खाऊन पण बघतो.
तेव्हा पप्पाची गाडी आली.
शिवानीनं तर सांगितलं कसं झालं.
चालले बिली
कुठं चावला?
मुंगळाच होता का?
अगं अगं इथं चावला, अगं इथं व इथं अगं इथं हाताला
हो. कुठे मुंगळा गेला आपण? कुठे मुंगळा? कुठे आहे?
येऊन चावला, झोपली खाली.
हे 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 चावला मुंगळा. काय मुंगळ्या दाखव दे मुंगळ्याला.
त्या मुंगळ्याला आता मारू आपण घराबाहेर पा टाकून देऊ. हं लेकराला चावला वय. तू कशाला खाली झोपली होती मग? बघू.
रुगत चाललंय.
चला रे, एवढं असं तळून झालंय बघा मस्तपैकी आखाड्यातले स्पेशल पुऱ्या. तर आम्ही तर खाल्लेल्या बघा, एकच नंबर झाले त्या. आता
कसं पुसू एवढंच केलंय, थोडं थोडंच केलंय, जास्त नाही खायला कोण माणसं,
मी तर लय खाल्ल्या,
हम्म
तेवढंच करायचं गरम
त्यानंच पोट
आम्ही
गरम.
भरलं.
आम्ही दोघी लेकरच आहो खायला, त्यामुळे एवढंच केलं तरी भरपूर झाले.
हा भरपूर झालं यार.
आणि आज अजून आम्हाला गोड पण करायचंय, पण ते आम्ही परत करणार आहोत, आजच नाही.
हम्म
आज फक्त तिखट केले, त्या तिखट खमंग खमंग झाले, एकच नंबर.
पहिल्यांदा गोड बी असतंय, पण ते आता संध्याकाळी करू आपण.
हां
चांगलं लागतंय चांगलं लागतंय म्हणून म्हणून मी लय खाल्ल्या पुऱ्या, त्यानंच पोट भरलं.
आता शिवानी मध्ये एवढ्या रंबात झालं.
तर चला, आमची रेसिपी कशी वाटली सांगा, आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही पण नक्की ट्राय करा. चलो टाटा बाय बाय.